Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षणाच्या विरोधी धोरणाच्या विरोधात सामूहिक शिक्षकांची रजा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांचा आक्रोश. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. शासन हे शिक्षकांना शाळेत मुलांना शिकवायचे पवित्र कार्य सोडून इतर काम देत असल्यानं मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कंत्राटी शिक्षक भरती बंद करावी, शिक्षकांना केवळ विद्यार्थ्यांना शिकवू द्यावे यासह इतर मागण्यांसाठी बुधवारी शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश मोर्चा काढला होता. सततच्या अशैक्षणिक कामांमुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकविण्यास पुरेसा वेळ मिळत नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षकांपासून दूर ठेवण्याचे काम सरकार करते आहे काय? दुर्गम भागातील कमी पटातील शाळा बंद करून विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहापासून बाहेर ठेवण्याचं काम सरकार करत आहे. 20पेक्षा कमी पटाच्या शाळेवर सेवानिवृत्त किंवा कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करून हे सरकार अप्रत्यक्षपणे वीट बेकारीचे धोरण राबवत आहे. याविषयी दक्ष टाइम्स 24ला बोलताना शिक्षकांनी आपल्या व्यथा मांडल्या. बोलताना ते म्हणाले,
मुळामध्ये कुठल्या आर्थिक मागणीसाठी नाही, तर आम्हाला शिकू द्या अशा पवित्र मागणीसाठी हा मोर्चा आहे. अनेक शिक्षक खेडोपाडी गरीब आणि वंचितांच्या मुलांना शिक्षण देतात. त्या मुलांना दुसऱ्या कुठल्याही शाळेमध्ये थारा नाही. अनेकांच्या फी जास्त आहेत. खाजगी शाळेकडं नुसतं पाहणंसुद्धा त्यांच्या दृष्टीनं खूप अवघड आहे. आणि अशा वेळेस सरकारी शाळांमध्ये जे आपले शिक्षक बंधू भगिनी अडचणीच्या ठिकाणी काम करतात त्यांना इतक्या दूर जाऊनसुद्धा शिकवून दिलं जात नाही. अनेक उपक्रम असतील, त्याचा भडीमार असेल, नको ते कागद असतील, डिजिटलच्या नावाखाली अनेक वेळ खाऊ कामं असतील, प्रशिक्षण असतील, या सर्वांमध्ये प्रचंड गुरफटलेला शिक्षक हा मुलांसमोर उभासुद्धा राहू शकत नाही. आणि त्या संतापाच्या उद्रेकानं आज सर्व शिक्षकांनी मोर्चा काढलेला आहे. आमची मागणी एकच आहे, आम्हाला शिकू द्या. बाकीच्या दुय्यम मागण्या आहेत, पटसंख्येच्या बाबतीत असेल, आधार कार्डच्या बाबतीत असेल, त्या मागण्या तर आमच्या यामध्ये आहेत, पण आम्हाला शिकू दे एकच मागणी सध्या आहे. आणि हे सगळे उपक्रम वगैरे बंद झाल्याशिवाय आम्ही चळवळ आता थांबवणार नाही.
मी उत्तरेश्वर मोहोळकर, आदर्श बहुजन शिक्षक संघ राज्याध्यक्ष. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अन्यायाविरुद्ध या ठिकाणी राज्यभर मोर्चाचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. 15 सप्टेंबर, 5 सप्टेंबर 2024चा आणि 15 मार्च 2024 या शासन निर्णयाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. या शासन निर्णयामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे आणि शासनाचा जो GR असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती असतील, इतका भडीमार आहे की दिवसातला अध्यापनाचा जवळजवळ 80% वेळ हा माहिती बनवण्यात जात आहे आणि विद्यार्थी हितासाठी, शिक्षकांच्या हितासाठी, महाराष्ट्रातील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी आजच्या या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
मोर्चात सहभागी होत खासदार निलेश लंके, आमदार सत्यजित तांबे यांनी उपस्थित राहत पाठिंबा व्यक्त केला. शासन धोरणाच्या विरोधी घोषणा शिक्षकांनी परिसर दणाणून सोडला. 3 तास ठिय्या देत निषेध नोंदवला. यावेळी मोठ्या संख्येनं शिक्षिका व शिक्षक उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.